जपान रव, दार उघडू नको, किती पण काही येऊन दे, कोण आलं जरी का आमच्या आवाजाने तरी पण दार उघडा नको, दार बंदच ठेव आणि तुका काय वाटलं तर आमका फोन कर म्हणजे आम्ही. आणि त्यांनी माका सांगितलं की माझ्या जवळचाच एक मामा असा, त्याची इकडे अशा अशा अमुक अमुक गावामध्ये त्याची एक चाळीस एकरची प्लॉट हा, तर थंय तिकडे तुमका कलम, त्याच्यानंतर महाड, त्याच्यानंतर तुमका काजी जे काय असतं ते सगळं गावता, रतांबे बितांबे. तर थंय त्यांची फॅक्टरी पण हा काजीच्या. तर तू तुझी काय असं म्हणजे काय तुका वेगळं करूची इच्छा काय बुवा, तू शहरी माणूस, आता शहरी माणसांका हा म्हणजे एक वेगळा अनुभव असता. आणि माका लहानपणापासून आजी आजोबांसोबत शेती केल्यामुळे माका जरा एक आवड होती की बाबा ह्याच्यात आपण एक करून बघूया, एवढी मोठी संधी गावते. तर मग मी टेम्पो माझ्या मोठ्या भावाच्या हातात दिला आणि त्याने मग टेम्पो काय तो चालू घेतला. आणि मी काय सांगितले फक्त त्या माझ्या मामाच्या पोराने लांबच्या असं सांगितलं की तुका थंय राहूचा लागत. आता राहूचा लागलात बोलल्यावरती माका एक मोठा प्रश्न पडलो, कधी असं झालं नाही. आणि मग टेम्पो मी माझ्या भावाला दिले आणि चल लास्टला आपलं दगड ठेवून मी गेले थंय काम करूक. आणि थंय माका एक मॅनेजरची पदवी दिली, पदवी दे देण्यात आली. आणि त्या दरम्यान थंय माझ्याकडे दहा ते पंधरा कामगार देण्यात आले. पण त्यांचं कसं असतं की कामगार जर चार म्हणा तीन म्हणा ही लोकं असे निघून जातात काम करून आपले, मॅनेजर का चोवीस तास थंयच राहूचा लागत. तर मग मी तयार झाले हे करून. फक्त एवढंच की जी चाळीस एकरचा प्लॉट होतो तो कसा होतो, एक सलग असा कुठे मळा असता कुठे सडो असता, तर त्याचा असा होतं की त्या साईडीक मळो होतो आणि ह्या साईडीक पूर्ण जंगल एरिया होतो, तो पूर्ण सड्यापर्यंत होतो. तर त्या दरम्यान मग रात्र झाली, हे झाली, कामगार बिमगार आम्ही बोलीत बिलीत राहिलो, मी आमचो वेळ कसा पण जाईल, टाइमपास होईल जरा. पण कामगार गेले की माका थोडंसं काहीतरी घाबरल्यासारखं नाही, पण एक आपल्याला भीती वाटतं एवढ्या मोठ्या जागेवर, चाळीस एकरच्या जागेवर आपण एकटोच माणूस आणि ते पण अशा रात्री. तर माका कामगार साहेब बिहेब म्हणत होते की जास्त करून आतमध्ये राहू, हे राहू, तर त्या त्यांच्या दरम्यान त्यांच्या बोलण्याप्रमाणे मी चालीत होते. तर चांगल्यापैकी चार महिने पाच महिने सरले. मग मी हळूहळू आजूबाजूच्या दुकानात म्हणा, बाहेरच्या पोरांना म्हणा, अशी त्यांची माझ्याशी ओळख झाली. तर त्यांनी माका नाना प्रकारच्या तिकडच्या काही एक माका न ऐकण्यासारख्या स्टोऱ्या माका त्यांनी सांगितल्या, ज्या त्यांच्या आजी आजोबांच्या टायमाक झालेल्या, जे त्यांच्या आईवडिलांनी अनुभव घेतलेले. पण मी माका त्या मी त्यांचं न ऐकण्यासारखं करीत होतो. मी त्यांना असं दाखवत होतो की नाही, माका माका त्याच्यात काही इंटरेस्ट नाही, तर तुम्ही सांगा नको. पण आपण किती जरी दुसऱ्याक असं सांगितल्यान तरी एक कुठेतरी आपल्या ती मनात खाच असता, कारण की शेवटी एवढ्या मोठ्या जागेवरती राहायचं असतं, रात्रीचे ते डो गोष्टी डोक्यात येतात, सांगितलेल्या कोणी गोष्टी असतात. पण मी ते कसे बसे मी राहत होतो देवाचं नाव घेऊन. अशा प्रकारे चार महिने सरले, पाच महिने सरले, सहावा महिना सरला आणि नेमका सहावा महिना सरता सरता नेहमीप्रमाणे एक दिवस असं इलो की कदाचित त्या दिवशी बरोबर वाटतं अमावस्येचीच रात्र होती त्या दरम्यान. आणि नेहमीप्रमाणे माझं संध्याकाळचं एक चाय असता आठ साडेआठच्या दरम्यान, तर मी आपले कोरी चाय घेऊन बसले आणि माझं पुढचो दार जो असतो बंगल्याचो तो मी कडी लावीत आणि पाठचो चुलीकडचो दार उघडा ठेवीत पडवीकडचो. तर चाय पिता पिता माझं नेहमीप्रमाणे आपण मोबाईलवरती पिक्चर किंवा असं काही बघित असतं आणि तसं मी पिक्चर बघित एक चाय पित होते पित होते पित होते आणि नेमकं पाच दहा मिनिटांनी दरवाजा बंद केल्यानंतर एक असं लांबसून एकदम खैतून तरी असं कुठेतरी काटी बिटी आपटते आहे, थैसून असा काठी आपटण्याचा असा आवाज येत होतो. लक्ष नाही दिलो, पण लक्ष देऊ ह्या ह्याच्यासाठी लागला कारण ती काठी लांब होती, पण काठी ती आवाज जो होतो तो हळूहळू जवळ कोणतरी काठीचा आवाज येत होतो माका, म्हणजे तो काठीचा आवाज कोणतरी जवळ घेऊन येते. तर त्या दरम्यान थोडं मी माझ्या अंगावर, हे बघा आता पण काटे उठतायत सांगताना, असं ती घटना होती. आणि त्या दरम्यान असं झालं की काठीचा आवाज जवळ येऊन येऊन बरोबर दाराकडे तो काठीचा आवाज येलो की आवाज थंयच आपटीत होतो, पुढे जाईत नव्हतो, पुढे पूर्ण वाट जंगल जंगलाची. तर आता असं बोलल्यावरती एकटा माणूस म्हणजे तो ती मानसिक स्थितीच माणसाची वेगळ्या स्थितीला असते की काय होईल काय होईल. पाठचो दार मी त्या काठीच्या आवाजाने ऐकून बंद केलो त्या दरम्यान आणि डोक्यात मनात नाना प्रकारचे विचार, नाना प्रकारचे म्हणजे मी सांगू पण शकत नाही असे असे विचार खरीद होते. कोणाकोणाची आठवण येत होती, आपल्या माणसांची आठवण येत होती, आपल्या घराच्यांची आठवण येत होती. म्हणजे असं असतं की जेव्हा माणसाचं त्याका असं वाटतं की आता मरण काहीतरी जवळ इलेला माझा, तेव्हा त्याचं डोकं कुठे पण धावू शकता, कुठेही कुठे पण. तर अजून पण काटे येतात माझ्या सांगताना. आणि शेवटी दुसरा दिवस उजाडला, कामगारांका सांगितली अशी अशी घटना. तर कामगार जरा <clears throat> हसण्यावर होते, पण त्यातून एक दोन कामगार असे बोलले, त्यांनी काय मला सांगितलं नाही, फक्त एवढं सांगितलं की बाबा जपान राहू, जपान राहू, दार उघडू नको, किती पण काही येऊन दे, कोण आलं जरी का आमच्या आवाजाने तरी पण दार उघडा नको, दार बंदच ठेव आणि तुका काय वाटलं तर आमका फोन कर, म्हणजे आम्ही तुम्ही सांगू बाबा आम्ही घरी आहोत, आणि पाचचं दार पण बंदच ठेव सांगितलं. त्या दिवशी मी पाचचं दार बंद ठेवून चालू केले.
आणि झाला असा की तो आवाज आता माका वाटला आज अमावस्या म्हणून तो काठीचो आवाज आहे की काय, तर दुसऱ्या दिवशी परत तो आवाज लांबसून चालू जो झालो. आता मी दुसऱ्या दिवसापासून कान लावूक चालू झाले. आता तो का लांबसून आवाज जवळ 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 येऊन परत तसंच दाराच्या समोर तो काठी फक्त आपटीतच राहत होतो. असं झाला पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस, पंचवीस दिवस, एक महिना असंच सरला माझा. अक्षरशः काय होतं तर माका कळ कळणार नाही, कामगारांका सांगू काय पटणार नव्हती. तर एक दिवस असं झालं, एक महिन्यानंतर अचानक तो माझो <coughs> सावंतवाडीचो जो मामाचो मुलगो होतो तो इलो. एक रात्र आम्ही थंय तो राहावाक होतो आणि तेका मी शेवटी कामगारांका वैतागले जवळच्या आणि तेका मी घटना सांगितली. तर सांगितल्याबरोबर त्यांनी सविस्तरपणे ऐकून घेतली, हे ते त्याच्या पण हावभाव चालीवरून मला समजून गेलं चेहऱ्यावरून की बाबा काहीतरी हेका माहिती तरी या, काहीतरी गडबडची शक्ती नाहीतर काहीतरी हाय इकडे. आणि त्या दरम्यान त्यांनी माझं ऐकल्यान आणि त्यांनी एक किस्सा झाला तो सांगितला माका. काय होता, हैसून त्याच वाटेन एक दिवशी प पुण्यातले दोन पोरी आणि एक पोरगो इलेलो. तर ते थैसून त्या वाटेनी वरती वरती गेले आणि नेमका चार साडेचारच्या दरम्यान ते स झाडाखाली बसले. झाडाखाली बसले, चादर बिदर टाकून निसर्गाचा आनंद घेत होते. आणि थंय काय झालं, त्यांका असं वाटलं की बाबा आपण थोडे वेळ अजून घालू शकतो इकडे. तर ती लोकं पत्ते बित्ते खेळूक चालू झाले, टाइमपास करू. आणि असं करता करता आठ साडेआठ वाजले संध्याकाळचे. आठ साडेआठ वाजल्यासोबत काय झालं, त्यांनी मोबाईलची फ्लॅश लाईट ऑन करून पत्ते खेळत होते आणि नेमका तो पोराला काहीतरी एमर्जन्सी आली आणि त्यांनी सांगितलं की थांबा म्हणून, मी हाई जवळच जाऊन येते भुतूर. आणि तो भुतूर जाऊन इलो आणि ही लोकं पत्ते खेळत होते, टाइमपास करीत होते. पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाले, पंधरा मिनटं झाले, तो पोरगो काही येईना. आता पोरगो न इल्यामुळे पाच मिनटं दहा मिनटं झाल्यावर त्यांनी केवढं मनावर नाही घेतलं. पंधरा झाले, हळूहळू पंधराशे वीस मिनटं झाल्यावर त्यांचं थोडं ताबा सनकलो की बाबा काय झालं, आठची गोष्ट आहे, जंगलाचं एरिया आहे. तर त्यांनी काय केलं, स्वतःच्या मोबाईलची टॉर्च धरली आणि त्या वाटेन चालू चालूक लागले जिकडं तो पोरगो गेलेलो होतो. तर पोरगो जिकडे गेलेलो होतो तर जवळपास जास्त नाही, तो त्यांनी मला सांगितलं की वीस ते पंचवीस फुटावरती असे रक्ताचे डाग जायत होते. आता रक्ताचे डाग बोलल्यावरती ह्या वाटेनी कोण नाही, वरून ताजे टावाने डाग असत, तर त्यांका एकमेकांकडे ते बघूक लागले, अरे काय या काय या? आणि पण ते म धीट मन ठेवून चालूक लागले, चालूक लागले, चालूक लागले. तर जरा पुढे जाऊन बघतात तर अक्षरशः म्हणजे अंगावर काटे येण्यासारखी गोष्ट तिने मला सांगितली की जवळपास तीस ते चाळीस फुटावरती एक कलम होता.
त्या कलमावरती प्रत्यक्ष त्या पोराला हैसून मान छाटून तेका थंय लटकवलेला होता आणि पूर्ण रक्तस्राव झालेला होता त्या पोराचा, पूर्ण रक्तस्राव होता. हे बघून, हो भयानक कंडिशन बघून त्यांका काय कळेना की बाबा कोण आमका तर कोण येता जाता दिसला नाही, काय झाला नाही, तर हे कसं झालं सगळं. आणि त्या दरम्यान त्यांनी थंयसून पळ काढली. पळ काढल्यासोबत त्यांका ते गावात मग सगळी बोंबाबोंब सगळं हे झालं. त्या पोरींनी दोन तीन दिवस ताप पण काढल्यान. थोडी चौकशी केल्यानंतर ते काहीतरी अदृश्य शक्तीचं कळला आणि त्याच्यानंतर माका मग गावांनी सांगितलं की अक्षरशः दहा वर्षापासून या जागेवरसून चौकशी केल्यावरती तो पोरगोचा तोच काठी घेता, तोच बांबू घेता, तोच हैसून जाता, काठी हयच आपटता. ती का आपटता? कारण की त्याका जर दिसला की कोण आतमध्ये असा तर ती काठी तो तिकडेच आपटत राहतो. म्हणजे ती कदाचित ती त्याका सांगूची असा की बाबा शांत राहू किंवा काही कर, काय माका माहिती नाही, पण तो पोरकोचा जर हाई कोण नसता तर तो त्याच वाटेन सरळ आपल्या दिशेने त्या साईडीक जिकडे ते गेलेले तिकडे तो बांबूचा आवाज करीत चालत सुटता. कधी तो कोणाक आवाज नऊ वाजता इलो, कधी तो आवाज कोणाक अकरा वाजता इलो. गाववाल्यांना आजूबाजूक मी विचारले तर कोणाक तो आवाज बारा तर कोणाला एक वाजता पण इलेलो होतो. तर देवाच्या कृपेन मी सहा महिने आठ महिने थंय काम केले मनावर जड दगड ठेवून. पण त्याच्यानंतर मी बोलले की बाबा आता नको, कारण की ही नोकरी अशी जीवानिशीर येऊक माझ्या माझा जीव घेतले एक दिवशी, त्यामुळे नको तिकडे कुठली डेअरिंग नको, म्हणून मी गपचूप आपल्या टेम्पोचा बिझनेस आपण पूर्वीपासून करूया असं बोलून मी थंयसून नोकरीला राजीनामा देऊन मी थंयसून निघाले. आणि देवाच्या कृपेने माका काय झालं नाही आणि ह्याच्या पुढे पण त्या जागेवरच्या लोकांना सुखरूप ठेव हीच देवाकडे प्रार्थना.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.